Hello friends, I am Imran sir. Welcome back to our YouTube channel S C family. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये प्रॅक्टिस सेट टू पॉईंट थ्रीची आपण सुरुवात करणार आहे. या लेक्चरमध्ये प्रॅक्टिस सेट टू पॉईंट थ्रीसाठी ज्या बेसिक गोष्टी आपल्याला लागतात त्या आपण शिकणार आहे. म्हणून हा व्हिडिओ फार इम्पॉर्टंट आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब पण करा. सुरुवात करूया आजच्या आपल्या लेक्चरला. बघा, इथं मी एक साईन ड्रॉ केलेला आहे. हे साईन तुम्ही याच्यापूर्वी पण बघितलं असेल, बरोबर आहे. आता तुम्हाला माहित आहे, तुम्ही याला स्क्वेअर रूट म्हणतात. काय म्हणतात? स्क्वेअर रूट किंवा रूटचं साईन म्हणतात, करेक्ट आहे. याला नाव काय बाळांनो, याचं नाव लक्षात ठेवा सगळ्यात पहिले. फक्त असं जे दाखवलेलं आहे या साईनला तुम्हाला म्हणायचं आहे रॅडिकल साईन. काय म्हणायचं आहे? रॅडिकल साईन. हे नाव लक्षात ठेवा. मी एक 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 गोष्टी तुम्हाला समजून सांगणार आहे. या साईनला तुम्हाला म्हणायचं आहे रॅडिकल साईन. आणि इथे जो नंबर असतो या साईड या जागेवरती, त्या नंबरला म्हणायचं order of the surds. Order of the surd राहील लक्षात तुमच्या? Order of the surd. Similarly इथे जो नंबर राहतो इथे या जागेवरती, तर त्याला आपण म्हणतो रॅडिकंट. काय म्हणणार आहे? रॅडिकंट. लिहायची गडबड करू नका, मी तुम्हाला लिहिण्यासाठी वेळ देणार आहे, don't worry. रॅडिकंट, काही अडचण? हा जो नंबर आहे, ओके, रॅडिकंट कोणता आहे? ए आहे. ऑर्डर ऑफ the surds म्हणजे काय? एनच्या जागेवरती जो पण येणार आहे तो ऑर्डर असणार आहे. आणि हे जे साईन दाखवलेले, हे साईन हे असणार आहे रॅडिकल साईन. काही अडचण? सर आम्हाला हे कशाला सांगताय? तर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट मी तुम्हाला शिकवणार आहे ते म्हणजे surds कशाला म्हणायचं आहे, राईट. surds म्हणजे काय त्यावरतीच आधारित आपला practice set two point three आहे, म्हणून फार इम्पॉर्टंट आहे. तर तुम्हाला त्याच्या अगोदर ह्या गोष्टी माहीत पाहिजे. ओके, आता जसं की तुम्ही फक्त असा नंबर जर पाहिला, असा नंबर, तर इथं काही दिसत नाही तुम्हाला? नाही, इथं काहीच नाही. जेव्हा काही नसतं म्हणजे किती असतं बाळांनो? टू असतं. काय असतं? टू. म्हणून त्याला आपण काय म्हणतो? म्हणून त्याला आपण काय म्हणतो बाळांनो? स्क्वेअर रूट म्हणतो. काय म्हणतो? Square root. राहील लक्षात तुमच्या? इथं काही नसतं म्हणजे तो काय असतो? Square root. आणि काही नसतं म्हणजे टू असतं. नंबर जर विचार केला टू असतो म्हणून त्याला स्क्वेअर म्हणतो आपण. क्लिअर आहे? एवढं लक्षात ठेवा फक्त. त्यानंतर बाळांनो, समजा मी इथं जर थ्री लिहिला, तुमच्यासमोर जर इथं थ्री आला, तर याला काय म्हणणार आहे बाळांनो आपण? That is cube root. काय म्हणणार आहे? Cube root. समजा त्यापेक्षा मोठा नंबर आला, समजा फोर आला सर, तर मग काय म्हणायचं? That is fourth root. जो नंबर आला तो नंबर लिहा आणि पुढे रूट वर्ड लावा, सिम्पल आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे. काही अडचण? आता मग सगळ्यात पहिले बाळांनो मी तुम्हाला शिकवत आहे का what is surds. Surds म्हणजे काय? ओके, surds म्हणजे काय? तर मी काही एक्झाम्पल घेतो, एक्झाम्पल थोडं समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण डेफिनेशनमध्ये मे बी तुम्हाला ते समजणार नाही, थोडं अवघड जाईल. पण जर एक्झाम्पल घेतलं आणि एक्झाम्पल तुमच्या लक्षात आलं तर आपल्याला काय परीक्षेमध्ये सॉल्व्ह करता येईल. करेक्ट आहे?
बघा बाळांनो, मी तुमच्या समोर काय केलं, एक एक्झाम्पल घेतलं, ट्वेंटी फाईव्ह लिहिलं बाळांनो. किती लिहिला? Twenty five. आता ट्वेंटी फाईव्ह स्क्वेअर रूटमध्ये आहे. कोणत्या रूटमध्ये आहे? स्क्वेअर रूटमध्ये. म्हणजे आपल्याला ट्वेंटी फाईव्हचा स्क्वेअर रूट काढायचा आहे. ट्वेंटी फाईव्हचा स्क्वेअर रूट काढणं म्हणजे काय सर? तर याचा अर्थ ट्वेंटी फाईव्ह कशाचा स्क्वेअर आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. मग सांगा मला, ट्वेंटी फाईव्ह कशाचा स्क्वेअर आहे? सर ट्वेंटी फाईव्ह हा फाईव्हचा स्क्वेअर आहे. कशाचा स्क्वेअर आहे? फाईव्हचा स्क्वेअर आहे. म्हणून या नंबरला आपण इथं फाईव्ह लिहिलेला आहे. स्क्वेअर रूट काढला, करेक्ट आहे. ट्वेंटी फाईव्ह कशाचा स्क्वेअर आहे? फाईव्हचा स्क्वेअर आहे. ट्वेंटी फाईव्ह कशाचा स्क्वेअर आहे? फाईव्हचा स्क्वेअर आहे. आलं लक्षात तुमच्या मी काय केलं? चला अजून एक एक्झाम्पल घेतो. इथं समजा बाळांनो मी इथं थर्टी सिक्स लिहिलं. थर्टी सिक्स कोणत्या रूटमध्ये आहे सर? थर्टी सिक्स हा स्क्वेअर रूटमध्ये आहे. म्हणजे आपल्याला त्या थर्टी सिक्स कशाचा स्क्वेअर आहे ते सांगायचं आहे. कशाचा स्क्वेअर आहे सर? तर तो सिक्सचा आहे, बरोबर आहे. आता समजा मी इथं असं लिहिलं बाळांनो, इथं मी लिहिला थ्री आणि इथे लिहिला ट्वेंटी सेवन. काय लिहिला? ट्वेंटी सेवन. तर याचा अर्थ काय? ट्वेंटी सेवन हा कशाचा क्यूब आहे ते आपल्याला सांगायचं आहे, किंवा ट्वेंटी सेवनचा आपल्याला क्यूब रूट काढायचा आहे. मग सांगा मला ट्वेंटी सेवन हा कशाचा क्यूब आहे? सर ट्वेंटी सेवन हा थ्रीचा क्यूब आहे. कशाचा क्यूब आहे? थ्रीचा. Square, cube, cube root, square root हे आपल्याला माहीत पाहिजे. जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला याची प्रॉपर शीट ज्याच्यामध्ये तुम्हाला सॉरी ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर स्क्वेअर, क्यूब, त्याचे स्क्वेअर रूट, क्यूब रूट पूर्ण आपल्या शीटमध्ये असणार आहे, ती तुम्हाला मी शीट म्हणा किंवा नोट्स म्हणा ती प्रोव्हाइड करेल. कमेंट करावं लागेल पण त्यासाठी तुम्हाला, चालेल? आणि ती फ्री ऑफ कॉस्ट आहे, फक्त कमेंट करावं लागेल. तर हे समजलं. आता मी काय करतो, याच्या समोर अजून एक एक्झाम्पल घेतो ज्यामध्ये बाळांनो मी लिहिला थ्री. काय लिहिला? थ्री. आता थ्री हा स्क्वेअर रूटमध्ये दिलेला आहे. कोणत्या रूटमध्ये दिलेला आहे? स्क्वेअर रूटमध्ये, बरोबर आहे. तर आपल्याला थ्री कोणाचा स्क्वेअर आहे ते सांगायचं आहे. पॉसिबल आहे का? थ्री कोणाचा स्क्वेअर आहे सर? नाही. जर मी तुम्हाला विचारलं असतं नाईन कशाचा स्क्वेअर आहे सांगा मला, तर तुम्ही पटकन सांगितलं असतं सर थ्री, बरोबर आहे. पण थ्रीचा स्क्वेअर काय आहे ते आपण सांगू शकत नाही. पॉईंटमध्ये आन्सर येईल तर ते आपल्याला काढायचं नाही सध्याला. ओके, परफेक्ट स्क्वेअर आपल्याला लिहायचं आहे सध्याला, म्हणून थ्री या स्क्वेअर रूटून बाहेर निघत नाही. ओके, सिमिलरली जर मी इथं फाईव्ह लिहिला, काय लिहिला? फाईव्ह, तर फाईव्ह पण या स्क्वेअर रूटमधून बाहेर निघत नाही. समजा मी फॉर एक्झाम्पल सेवन लिहिला तर तो पण ह्या स्क्वेअर रूटमधून बाहेर निघत नाही. कळतंय का मी काय म्हणतोय? सर तुम्ही आम्हाला सड सांगणार होते, तुम्ही हे नंबर कोण दाखवताय? एक मिनिट, लगेच सांगतोय बघा आता. तर काय करायचं आहे लक्षात ठेवायचं आहे, जो नंबर ह्या रॅडिकल साईनच्या बाहेर निघत नाही, हे जे चिन्ह दाखवलेलं आहे ना तुम्हाला मी, हे जे साईन दाखवलेले, तर या साईनच्या बाहेर जो नंबर निघत नाही, जो आतमध्ये सडत आहे, बरोबर आहे, आतमध्येच राहत आहे, त्या नंबरला आपल्याला म्हणायचं आहे सर्ड्स. आतमध्येच सडत आहे म्हणजे तो आपल्यासाठी काय असणार आहे? सर्ड्स. तर हे जे तिन्ही नंबर आहे आपल्यासाठी काय आहे? This is surds. येते एक लक्षात तुमच्या? आणि सर हे जे तीन नंबर आहे this is not surds.
सांगा, कळ्या का बावचळ्या? समजलं? ओके बाळांनो, एकदम सिंपल आहे. या नंबरला आपल्याला म्हणायचं आहे surds. काय म्हणायचं आहे? surds. जर मी तुम्हाला जर मी तुम्हाला विचारलं का surds म्हणजे काय, तुम्ही मला असं पटकन जस्टिफाय करून सांगायचं आहे, जे की मी तुम्हाला प्रॅक्टिस सेटमध्ये अजून चांगल्या पद्धतीने शिकवणार आहे. डोंट वरी, फक्त बेसिक आहे म्हणून एक आयडिया तुम्हाला देत आहे. जर मी तुम्हाला विचारलं का मला ह्या सर्ड्सची ऑर्डर सांगा, ह्या सर्ड्सची काय सांगा ऑर्डर, तर मी तुम्हाला इथं शिकवलेलं बघा, ऑर्डर म्हणजे काय, जो इथे नंबर असतो त्याला आपण काय म्हणतो ऑर्डर. तर जसं की फॉर एक्झाम्पल ह्या एक्झाम्पलमध्ये याची ऑर्डर किती असणार आहे बाळांनो, ऑर्डर इथं काही नसतं म्हणजे किती रे बाळांनो, टू. यामध्ये पण सर ऑर्डर किती असणार आहे, टू. इथे पण ऑर्डर किती असणार आहे, टू. जर मी असं लिहिलं किंवा जाऊन द्या यांची चेक करून घेऊ, हे surds नाही पण आपल्याला ऑर्डरचा जर क्वेश्चन आहे समजा फॉर एक्झाम्पल, तर इथे ऑर्डर किती असणार आहे, थ्री. सर याची ऑर्डर किती असणार आहे, थ्री. इथे काही नाही म्हणजे टू, इथे काही नाही म्हणजे टू. तर जो इथे नंबर आहे ते आपण ऑर्डर म्हणतो त्याला, आणि तुम्हाला ऑर्डर पण विचारले जाते एक मार्कसाठी, तर ते पण तुम्हाला जमलं पाहिजे. सांगा इथपर्यंत काही अडचण आहे का? मग आपण आता नेक्स्ट पॉईंटकडे वळू. तुमच्या बुकमध्ये नेक्स्ट पॉईंट दिलेला आहे. कोणता पॉईंट आहे बाळांनो? सिम्पलेस्ट फॉर्म ऑफ surds. काय असतं सर हे सिम्पलेस्ट फॉर्म ऑफ surds? फार सिम्पल असतं बाळांनो, फार सिम्पल, काळजी करायची गरज नाही. ज्या विद्यार्थ्याला surds समजलं तर तो सिम्पलेस्ट फॉर्म इझिली लिहू शकतो. एक एक्झाम्पल घेतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल का सिम्पलेस्ट फॉर्म कशा लिहायचा आहे. ओके चालेल. बघा समजा फॉर एक्झाम्पल मी स्क्वेअर रूटमध्ये लिहिलं बाळांनो फोर्टी एट. आता तुम्हाला माहीत पाहिजे का फोर्टी एटचा डायरेक्ट स्क्वेअर निघत नाही, निघतो का? नाही. मग आपल्याला याचा सिम्पलेस्ट फॉर्म लिहायचा आहे, तर कसं करणार? तर मग तुम्हाला काय करावं लागेल बाळांनो, फॅक्टर पाडता आले पाहिजे. काय करता आलं पाहिजे? फॅक्टर. फॅक्टर पाडलं तर आपल्याला इझिली त्याचा सिम्पलेस्ट फॉर्म लिहिता येईल. आता जर फोर्टी एटचा विचार जर तुम्ही केला तर फोर्टी एट कोणाकोणाच्या टेबलमध्ये येतो? सर फोर्टी एट सिक्सच्या टेबलमध्ये येतो, फोर्टी एट एटच्या टेबलमध्ये येतो, राईट आहे. मग आपण काय करू शकतो सर, तर यांचं फॅक्टर पाडू शकतो. टूच्या टेबलमध्ये पण येतो, फोरच्या टेबलमध्ये पण येतो. कोणता टेबल इथं आम्ही म्हणायचं आहे, कोणते फॅक्टर आम्ही इथं पाडायचे आहे का लगेच आमचा अँसर येणार आहे. तर बाळांनो जेव्हा पण तुम्ही डोक्यातल्या डोक्यात फॅक्टर पाडायला विचार करशाल तर असं मल्टिपल शोधायचे, असे दोन संख्या बघायच्या ज्याच्यामध्ये एक संख्या जी आहे ना, एक नंबर जो आहे ना तो त्या रूटच्या बाहेर निघेल, जो काय असणार आहे, परफेक्ट स्क्वेअर असणार आहे. काय असणार आहे? Perfect square. जर तुम्हाला तसं करता आलं तर फार चांगली गोष्ट आहे, आणि जर नाही जमलं तर मग काही प्रॉब्लेम नाही, आपण काय करू शकतो, त्याचंही ऑप्शन शोधू शकतो. मग सर फोर्टी एट कोणाकोणाच्या टेबलमध्ये येतो, तर तुम्हाला मी सांगितलं फोर्टी एट बऱ्याचशा नंबरच्या टेबलमध्ये येतो. जसं की आपण फोर्टी एटचे फॅक्टर जर डायरेक्ट असे फॅक्टर पाडले तरी पण चालेल, किंवा डायरेक्ट जर टेबल म्हटलं तर तरी पण चालेल. टेबल म्हटलं तर थोडंसं लवकर आन्सर निघेल. ज्या विद्यार्थ्यांना जर फॅक्टर नाही पाडता आले तर ते मग आपल्याला त्यांच्यासाठी काय करावं लागेल, फॅक्टरने पण त्याला दाखवावं लागेल. तर आता सध्याला मी काय करतो, टेबलने तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवतो. फॅक्टरचं जर नाही जमलं तर मग आपण प्रॅक्टिस सेटमध्ये त्याला सॉल्व्ह करू. पण ज्या विद्यार्थ्यांना नाही जमलं त्यांनी मला कमेंट करा का सर आम्हाला फॅक्टर मेथडने पण त्याला सॉल्व्ह करून दाखवा, चालेल ना? बघा, तर आता याला आपण ह्याचा फो रूट फोर्टी एट आहे, याला आपण कसं सॉल्व्ह करणार, याचा सिम्पलेस्ट फॉर्म कसा असणार आहे, तर इकडे लक्ष द्या बाळांनो. सिक्स्टीन मल्टिप्लाय थ्री केलं तर किती येतं बाळांनो? Sixteen multiply three, sixteen one जा सिक्स्टीन, सिक्स्टीन टू जा थर्टी टू, सिक्स्टीन थ्री जा फोर्टी एट, करेक्ट आहे. सर तुम्ही असं का नाही घेतलं, सर तुम्ही असं का नाही घेतलं, एट मल्टिप्लाय सिक्स हे का नाही घेतलं, असं पण तर फोर्टी एटच होतं होतं बाळांनो, मला माहित आहे असं पण फोर्टी एटच होतं, बट या दोघांमध्ये कोणाचाच आपण स्क्वेअर रूट काढू शकत नाही, म्हणून मी हा नंबर घेतला नाही. याच्याऐवजी आपण हा नंबर घेतला, कारण या दोघांमधून जो सिक्स्टीन आहे ना, सिक्स्टीनचा आपण स्क्वेअर रूट काढू शकतो. इथे जे मी तुम्हाला स्क्वेअर रूट काढून दाखवले ना, तसा स्क्वेअर रूट आपण काढू शकतो, म्हणून मी हा नंबर इथं लिहिला नाही. तर जर आपण आता सिक्स्टीनचा स्क्वेअर रूट काढला तर सिक्स्टीनचा स्क्वेअर रूट किती आहे, फोर, कारण फोरचा स्क्वेअर सिक्स्टीन आहे, करेक्ट आहे. त्यानंतर थ्रीचा तर सर स्क्वेअर रूट निघत नाही, मग थ्रीला मध्येच ठेवा, याचा आन्सर असं येईल. काही अडचण? तर तुम्हाला क्वेश्चन काय विचारला होता, रूट फोर्टी एटचा सिम्पलेस्ट फॉर्म काय आहे, तर तुम्हाला असं लिहायचं आहे, हे तुमचा आन्सर असणार आहे. सांगा समजतंय का? व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक पण करा बाळांनो, तुमच्यासाठी मी एवढे छान छान व्हिडिओज घेऊन येतो. एक अजून एक एक्झाम्पल दाखवतो चला माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांसाठी, कारण तुम्हाला समजलं पाहिजे. व्हिडिओ मोठा झाला तरी चालेल आजचा, कधी कधी व्हिडिओ मोठा पण असला तर बघून घ्यायचा, कारण कन्सेप्ट इम्पॉर्टंट आहे, आपल्याला काय समजून सांगताय सर ते इम्पॉर्टंट आहे, हे समजलं तर पुढे आपल्याला समजणार आहे. तर इथं एक नंबर घेतला मी नाईन्टी एट, पुन्हा नाईन्टी एटचा आपल्याला सिम्पलेस्ट फॉर्म दाखवायचा आहे, तर काय करू शकतो सर, आपल्याला नाईन्टी एट कोणाकोणाच्या टेबलमध्ये येतं ते सांगावं लागेल. तर नाईन्टी एट आपण असंही करू शकतो, फोर्टी नाईन इंटू टू. आता काही विद्यार्थी म्हणणार सर एवढा मोठा टेबल आम्हाला कुठं लक्षात राहणार आहे, तुम्ही दुसरेही फॅक्टर पाडून टेबल काढू शकतात, बट मी ऑलरेडी माहीत आहे म्हणून एक जस्ट फॉर एक्झाम्पल दाखवलेलं आहे. फोर्टी नाईन मल्टिप्लाय टू केलं तर काय होतं बाळांनो, सर फोर्टी नाईन हा बाहेर येऊन किती होतो, सेवन होतो, करेक्ट आहे. फोर्टी नाईनचा स्क्वेअर रूट निघतो आणि मध्ये कोण राहतो, टू राहतो. तर सिम्पलेस्ट फॉर्म आपल्याला भेटलं, there four route ninety एटचं simplest form येतं seven root two, seven root two. चला याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, काही अडचण असेल तर मी पुन्हा पुन्हा सांगतोय, कमेंट करा. चला आता नेक्स्ट नेक्स्ट एक पॉईंट दिलेलं तुमच्या बुक्समध्ये बाळांनो, that is similar. काय म्हटलेलं आहे त्याला, similar or like surds, similar or like surds. याला लाईक किंवा अनलाईक जरी म्हणलं तरी चालेल, म्हणजे आपल्याला चेक करायचं हे सारखं आहे का नाही. ओके, तर याच्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. काय दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, तर तुम्हाला जे surds दिलेले आहे त्या सर्ड्सची तुम्हाला ऑर्डर चेक करायची आहे. दोघांची ऑर्डर कशी पाहिजे, सेम पाहिजे. ऑर्डर कशी पाहिजे, सेम. सिमिलरली जो रॅडिकँट आहे, रॅडिकँट मधला जो नंबर आहे तो पण कसा पाहिजे, सेम. बाकी त्याच्या आसपास काय आहे ते वेगळं जरी असलं तरी चालेल, पण या दोन गोष्टी चेक करायच्या.
ऑर्डर सेम पाहिजे, रेडिकंट कसा पाहिजे? सेम पाहिजे. जर एवढं सेम भेटलं तर मग तुम्ही त्याला काय म्हणणार आहे? लाईक सर्ड. आणि जर नाही तर काय म्हणणार आहे? अनलाईक सर्ड म्हणा. तर आपण काय करू, एक एक्झाम्पल इथं घेऊ. जसं की मी दिलं तुम्हाला फोर्टी फाईव्ह आणि इकडे दिलं एटी. आता हे दोन वेगवेगळे सर्ड्स आपल्याला दिलेले आहे. ओके, हे दोन वेगवेगळे सर्ड्स आपल्याला दिलेले आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, यांना कम्पेअर कम्पेअर नाही करायचं आहे, थोडक्यात चेक करायचं आहे हे लाईक आहे का अनलाईक आहे. ओके, कम्पॅरिझन वेगळं आहे, तो नेक्स्ट पॉईंट आहे, मी तो नंतर शिकवतो. सगळ्यात पहिले लाईक अनलाईक किंवा सिमिलर आहे का नाही ते चेक करायचं आहे. सर असं कसं, इथं तर आपल्या लक्षात येते सिमिलर आहे का नाही. बघा याच्यावरून डिसाईड नाही होणार. तर तुम्ही म्हणशाल सर हा रूट फोर्टी एट आहे आणि रूट एटी आहे, हे बघून डायरेक्ट डिसाईड करता येणार नाही. त्याला पहिले आपल्याला सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये आणावं लागेल. आता जो आपण सिम्पलेस्ट फॉर्म शिकलो ना, त्याला सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये आणायचं, चेक करायचं. मग या दोन गोष्टी चेक करायच्या, जर त्या दोन्ही सेम झाल्या तर मग आपण म्हणणार आहे लाईक, अदरवाईज तो अनलाईक असणार आहे. तर बघा काय करणार, सगळ्यात पहिले आपण जर फोर्टी फाईव्ह फोर्टी फाईव्हला जर आपण फॅक्टराईज केलं म्हणजे सिम्पलेस्ट फॉर्म काढला तर नाईन इंटू फाईव्ह चालेल ना, nine into five, nine five जा फोर्टी फाईव्ह, करेक्ट आहे. सिमिलरली बाळांनो जर इकडे केलं तर इकडे काय होणार आहे, sixteen multiply five, sixteen multiply five, sixteen five जा एटी. टेबल माहीत पाहिजे, पुन्हा पुन्हा सांगतोय बाळांनो, चालेल. आता सर तुम्ही असे फॅक्टर कोण पाडले, तुम्हाला मी यापूर्वी सांगितलं फॅक्टर असे पाडा का जो नंबर बाहेर एक तरी नंबर बाहेर निघू शकतो, ज्याचा आपण स्क्वेअर रूट काढू शकतो. तर आपण काय केलं, या थ्रीचा स्क्वेअर रूट किती, नाईनचा स्क्वेअर रूट काय केलं, थ्री केला आणि रूटमध्ये काय राहिलं फाईव्ह, करेक्ट आहे. या साईडला सिक्स्टीनचा स्क्वेअर रूट किती आला फोर आणि रूटमध्ये काय राहिलं फाईव्ह, कारण फाईव्हचा स्क्वेअर रूट निघत नाही. आता चेक करा ऑर्डर आणि रेडिकंट, ऑर्डर आणि रेडिकंट. ऑर्डर कुठे असते सर, या इथं असते दोघांची, दोघांची ऑर्डर. या याच्याकडे लक्ष द्या, बाकी साईडला काय दिलं तिकडे बघू नका. इथे बघा, इथं ऑर्डर, ऑर्डर कशी आहे, काही नाही म्हणजे टू, दोघांचं टू आहे, करेक्ट आहे. आणि रेडिकंट मधला नंबर, मधला नंबर कसा आहे बघा, सेम आहे, फाईव्ह आहे. तर दोघं जर सेम दिसत आहे आपल्याला, म्हणून therefore this is like surd. कोणता सर्ड आहे हा, लाईक सर्ड आहे. सिम्पल आहे, काहीच अडचण नसावी तुम्हाला, काहीच अडचण नसावी. अरे कळतंय का बाळांनो, कळतंय का? अजून एखादं एक्झाम्पल घ्यायचं का लवकर सांगा मला लगेच, मग मी अजून एक एक्झाम्पल तुम्हाला घेऊन दाखवतो, चालेल? ओके चला वन मोर एक्झाम्पल आपण घेऊ, जेणेकरून तुम्हाला ह्या कन्सेप्टला व्यवस्थित समजता येईल. व्हिडिओ मोठा झाला तर चालेल, काहीच अडचण नाही. यामध्ये मी इथं घेतो root fifty two, root fifty two चालेल ना, रूट फिफ्टी टू. आणि इथे आपण घेऊ किती घ्यायचं सांगा मला आपल्याला. ओके चालेल, नेक्स्ट एक्झाम्पलमध्ये इथे घेऊ आपण five root thirty, five root thirty. आता दोघांना डायरेक्ट बघून सांगता येईल का तुम्हाला कोण लाईक आहे कोण अनलाईक आहे? नाही सांगता येणार सर. मग काय करा, दोघांना एकदा पहिले सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये आणा. हा तर आपल्याला सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये दिसतोय ना सर, बरोबर आहे, हा दिसतोय. मग या फिफ्टी टूला आणा ना, तर फिफ्टी टूचे फॅक्टर पाडा. फिफ्टी टूचे फॅक्टर कसे पडणार, तर फिफ्टी टू कोणाच्या टेबलमध्ये येतो, थर्टीनच्या टेबलमध्ये येतो बघा, thirteen into four, thirteen into four. अजून पण येऊ शकतो. ट्वेंटी सिक्स मल्टिप्लाय टू केलं तरी पण येतं, पण ट्वेंटी सिक्स आपल्या काही कामाचं नाही इथं. आपल्याला एक नंबर असा पाहिजे जो बाहेर निघतो, करेक्ट आहे की नाही? म्हणून आपण घेतलं thirteen into four, thirteen four जा फिफ्टी टू होतंय. मग फोर जरा बाहेर लिहिला तर फोर किती आला बाहेरून? टू, कारण स्क्वेअर रूट निघतं. आणि रूटमध्ये करायला आपलं थर्टीन, रूटमध्ये करायला थर्टीन. हे तर ऑलरेडी आपल्याला बनवूनच दिलेलं आहे. इथं तर सोपं काम होतं सर, इथे तर काहीच टेन्शन नव्हतं. हा जो फाईव्ह ऑलरेडी बाहेर होता. चेक करा पुन्हा, ऑर्डर चेक केली, ऑर्डर या दोघांची ऑर्डर चेक करा सर, ऑर्डर टू आहे आणि रॅडिकंट इथंही थर्टीन आहे, इथंही थर्टीन आहे. Therefore this is like surd, this is like surd. तर मी दोन्ही तुम्हाला लाईक सर्डचे एक्झाम्पल दाखवले. अनलाईक काय आहे? जर दोघांमध्ये मॅच झालं नाही ते अनलाईक आहे. जर तुम्हाला एक्झाम्पल बघायचे असेल तर प्रॅक्टिस सेटमध्ये मी दाखवणारच आहे, डोंट वरी, काळजी करू नका. व्हिडिओ फक्त एंडपर्यंत बघत राहा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा बाळांनो, ठीक आहे. आता बघा आपल्याला नेक्स्ट पॉईंट शिकायचा आहे comparison. Okay, less than greater than equal, तेच कंपॅरिझन. तर कंपॅरिझन इथं दाखवतो मी, कंपॅरिझन. ओके, कंपॅरिझनसाठी एक एक्झाम्पल घेतो, चालेल ना? एक्झाम्पल, हे जे साईन तुम्हाला माहित आहे ना बा, less than greater than equal, हे साईन यांचा यूज आपल्याला करायचा आहे. या साईनचं पण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कन्फ्युजन असतं, डोंट वरी, मैं आपको बताऊंगा, डोंट वरी. सगळ्यात पहिले एक्झाम्पल घेतो, एक्झाम्पल थ्रू समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. एक्झाम्पल जर कळ्या तर मग सगळंच कळ्या, नाही तर एव्हरीथिंग is बावचळ्या, <laughs> बरोबर आहे की नाही? म्हणून बाळांनो इथं काय करायचं आहे, या एक्झाम्पलकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. काय दिलेलं आहे बाळांनो इथं आपल्याला दोन सर्ड्स दिलेले, करेक्ट आहे. मला सांगा तुम्ही असं डायरेक्ट बघून त्याचं कंपॅरिझन करू शकता का? डायरेक्ट बघून आपल्याला कंपॅरिझन करता येणार नाही. इथं आपल्याला सिक्स दिसतोय, इथं हा फाईव्ह दिसतोय, इथं जो रूट रूटमध्ये आपल्याला टू दिलेला आहे, इथं रूटमध्ये फाईव्ह दिलेला आहे. डायरेक्ट तर आपण बघून सांगू शकत नाही, काहीतरी आपल्याला निंजा टेक्निकचा यूज करावा लागेल. त्या निंजा टेक्निकचा यूज करून आपण काय करू शकतो, अँसर काढू शकतो. मग सर ती निंजा टेक्निक काय आहे? तर बघा बाळांनो, आपल्याकडे सगळ्यात सिंपल ऑप्शन हे आहे. एक तर आपल्याला हे रूटमधले नंबर बाहेर काढावे लागेल, किंवा जे बाहेर आहे त्यांना पुन्हा रूटमध्ये टाकावं लागेल. दोघांना एक बघा कंपॅरिझन कोणाचं आहे, दोन्ही क्वांटिटी सेम पाहिजे तेव्हा कंपॅरिझन होऊ शकतं. जसं आपण बघा माझ्याकडे आता हे मार्कर्स आहे, ठीक आहे. तर मी जर म्हटलो माझ्याकडे हा जो एक कॅमलिनचा मार्कर आहे, राईट, हा कॅमलिनचा मार्कर आहे, हा मार्कर बेस्ट आहे का? मी कोणाचं पेड प्रमोशन करत नाही, फक्त एक जस्ट एक्झाम्पल देतोय, ठीक आहे. तर हे जे माझ्याकडे मार्कर आहे, ह्या मार्करचं मी कंपॅरिझन दुसऱ्या कंपनीच्या मार्कर सोबत करणार आहे, तर ते एकदम परफेक्ट कंपॅरिझन राहणार आहे. मी या मार्करचं कंपॅरिझन जर चॉक सोबत केलं, खडू सोबत केलं, तर ते कंपॅरिझन राहणार आहे का? नाही सर. खडू जो चॉक आहे तो आपल्या जागेवरती, हा आपल्या जागेवरती, यांचं कंपॅरिझनच नाही, करेक्ट आहे. म्हणून कंपॅरिझन करताना पण आपल्याला पण जेव्हा कंपॅरिझन करतोय तर त्यांना एकदा इक्वल लेवलवरती आणावं लागेल ना, त्यांच्या क्वांटिटी सेम करावं लागेल, दोनों को सही सही करना पड़ेगा, सेम सेम करना पड़ेगा ना भाई. तो इसलिए हम क्या करेंगे, काय करणार बाळांनो आपण, जे बाहेरचे नंबर आहे त्यालाच मध्ये टाकू, कारण मधले जे नंबर आहे त्यांचा स्क्वेअर रूट काढणं थोडंसं कठीण आहे, पॉईंटमध्ये येईल ते, मग प्रॉब्लेम होऊन जाईल. त्याच्यापेक्षा बाहेरचे नंबर मध्ये टाका. मग आपण काय करत होतो आतापर्यंत, जो मधला नंबर आहे, जसं रूटमध्ये आपल्याला फोर दिलेला आहे, तो बाहेरून किती होत होता? टू, त्याचा आपण स्क्वेअर रूट काढायचं, बरोबर आहे. इथं जर आपल्याला जसं कोणत्या एक्झाम्पलमध्ये, हा इथं सिक्स्टीन दिलेला आहे, इथं किती झाला बाहेरून तो फोर झाला. आपल्याला तर रिव्हर्स काम करायचं आहे, उलटा काम करना है भाई हमको. क्या करना है का हा जो सिक्स आहे सिक्सला मध्ये घ्यायचा आहे, सिक्सला काय करायचं आहे मध्ये घ्यायचा आहे, कोणाच्या शेजारी? टूच्या शेजारी. मध्ये येऊन तो मल्टिप्लाय होतो, हे लक्षात ठेवा. ओके, टूच्या शेजारी आणायचं आहे, पण त्याला फक्त सिक्सने लिहायचं, सिक्सचा स्क्वेअर लिहायचा. कोण आहे सिक्सचा स्क्वेअर सर? सिक्सचा स्क्वेअर थर्टी सिक्स आहे सर, करेक्ट आहे. सिमिलरली इकडे आपल्याला काय करायचं आहे, ऑलरेडी मध्ये फाईव्ह आहे तो लिहून घेतला, पण हा जो बाहेरचा फाईव्ह आहे ना बाळांनो हा, तर याला जेव्हा आपण मध्ये आणणार आहे मल्टिप्लाय करून, तर त्याचा स्क्वेअर लिहायचा. काय लिहायचा? स्क्वेअर, म्हणजे फाईव्हचा स्क्वेअर ट्वेंटी फाईव्ह. अरे समजतंय की बाळांनो तुम्हाला समजतंय मी काय म्हणतोय? ओके, तर यांचं मल्टिप्लाय आता करून सांगायचं आहे. रूटमध्ये थर्टी सिक्स टू जा होतं सेवन्टी टू, सेवन्टी टू. ओकेच. सिमिलरली इकडे इकडे काय होणार आहे सर? ट्वेंटी फाईव्ह फाईव्ह जा वन ट्वेंटी फाईव्ह. हा, अब हम कंपॅरिझन कर सकते, कारण दोघं पण दिसायला आता सारखे सारखे झालेले आहे, बरोबर आहे. हा पण रूटमध्ये, हा पण रूटमध्ये. ओके, आता बघून सांगा मग कोण मोठा वाटतोय कोण छोटा वाटतोय. नेहमी काय करायचं, जो छोटा नंबर त्याला शोधायचं बाळांनो पहिले. जो छोटा आहे, छोटा कोण आहे या दोघांमध्ये? या साईनकडे लक्ष नका द्या, आता साईन समजलं आपण दोघांना सेम केलेलं आहे. आतमध्ये जो नंबर आहे त्याच्याकडे बघून सांगा छोटा कोण आहे, कोण आहे छोटा उसमें, ये है. तर हे जे सिम्बॉल आहे ना बाळांनो, हे बघ यांचं तोंड लक्षात ठेवायचं. हे जे तोंड आहे ना यांचं, टोक म्हणा तोंड म्हणा काही पण म्हणा, तुमची मर्जी, फक्त समजलं पाहिजे. तर हे जे ज्या साईडला छोटा नंबर त्या साईडला त्याचं तोंड दाखवायचं, त्या साईडला त्याचं तोंड दाखवायचं, हे लक्षात ठेवायचं. कळतंय का? अरे कळतंय का रे? ओके, मग आता लास्टमध्ये काय कंपॅरिझन सर, क्वेश्चन काय दिला होता आपल्याला सिक्स रूट टू, बरोबर आहे, six root two root two. त्यानंतर इकडे फाईव्ह आणि रूट टू मध्ये, रूट टू नाही रूट फाईव्ह आहे, करेक्ट आहे. तर थोडीशी जागा सोडून मध्ये बॉक्स दाखवा. काय केलं सर तुम्ही इथे, जागा सोडतो, बॉक्स लिहितो आणि मग लिहितो आपला क्वेश्चन. आणि ज्या साईडला छोटा, इकडे जर हा छोटा आहे म्हणजे हा छोटा आहे, करेक्ट आहे, समजतंय सर? जो दिसायला सिक्स होता पण तो छोटा आहे, हो, कारण हा फाईव्ह इथं मोठा दिसत होता पण ऍक्च्युअल मध्ये तो छोटा आहे. कळालं का? अरे समज में आया क्या? काही अडचण? आता याच्यावरती अजून प्रॅक्टिस घेत नाही, डायरेक्ट प्रॅक्टिस सेटमध्ये घेऊ, चालेल. व्हिडिओ मोठा होतोय मग तुम्ही व्हिडिओ बघत नाही.
मग एवढी आपली मेहनत वाया जाते. चालेल. तर आतापर्यंत आपण जेवढंही शिकलो याच्यामध्ये आपण surds म्हणजे काय हे सगळे तुम्हाला रूटचे साईन दाखवले. त्यानंतर आपण काय केलं, काहीतरी केलं ना, सिम्पलेस्ट फॉर्म काढला, त्यानंतर कंपॅरिझन केलं. तर अजून पण आपल्या बेसिक गोष्टी संपलेल्या नाही, पण जेवढं मी तुम्हाला शिकवलं त्याच्या आधारावरती तुमचा अर्धा प्रॅक्टिस सेट सॉल्व्ह होऊ शकतो, अर्धा हा प्रॅक्टिस सेट, राईट आहे की नाही. आपण काय करू, जे राहिलेलं आहे आपलं त्याच्यावरती मी एक छोटासा व्हिडिओ अजून एक घेऊन येईल, तो पार्ट टू असणार आहे, तो पण तुम्ही नक्की बघावा. आणि मग आपण फायनली प्रॅक्टिस सेटला भिडू, चालेल का? प्रॅक्टिस सेट सॉल्व्ह करू. आपल्याला गडबड नाही, आपल्याकडे वेळच वेळ आहे, वे-, परीक्षेला आपल्याला अजून टाईम आहे, म्हणून रोज थोडं थोडं बघा, समजून घेण्याचा प्रयत्न करा. जे व्हिडिओजमध्ये शिकवत आहे त्यालाही तुम्ही नोट डाऊन करत चला, राईट आहे. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन कोचिंग जॉईन करायची असेल त्यांना मी सांगू इच्छितो का वाळूज गावामध्ये आपण ऑफलाईन कोचिंग गेल्या दहा वर्षापासून चालवत आहे. पाचवी ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आपण इथे छान पद्धतीने शिकवतो. एकदम छान क्लास, छान स्टाफ, क्वालिफाईड स्टाफ, त्यानंतर एक्सपिरियन्स स्टाफ आपल्याकडे आहे. तर तुम्ही जर तुमची इच्छा असेल तर एकदा येऊन भेटा. पॅरेंट्स असेल, जर आपला हा व्हिडिओ पॅरेंट्स बघत असेल तर त्यांनी एकदा येऊन भेटा. भेटण्यामध्ये तर काही अडचण नाही ना, येऊन जर तुम्हाला जर पटलं तर तुम्हाला जॉईन करा. आणि जे विद्यार्थी गरीब आहे त्यांनी आपलं ऑनलाईन व्हिडिओज बघत चला, त्यांच्यासाठी आपण फ्रीमध्ये टाकतोय, राईट. फक्त रिक्वेस्ट काय आहे, चॅनलला थोडंसं सबस्क्राईब आणि शेअर करत चला, म्हणजे काय होईल, थोडासा मोटिवेशन मुझे भी मिलेगा, राईट. चला तर थांबूया आता तेच. Have a good day, thank you.